तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो मी. तर आपण शेतकऱ्यांचा प्लॉटवरती आलेले आहेत आणि शेतकरी काका इथं आहेत आणि शेतामध्ये राबराब कष्ट करीत असतात आणि त्यातूनच हा पीक ते काढीत असतात. तर इथं शेतकरी म्हणून काका बसलेले आहेत. तर काकांकडला आपण विचारूया, शेताविषयी जाणून घेऊया, शेताची त्यांना आवड कशी निर्माण झाली ती. तर नमस्कार काका.
हा.
तर बघा, शेतकरी काकांची चहा आलेली आहे आणि चहा पिण्याचा टाईम झालेला आहे. तर खरे हे शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया थोडंसं. ठीक आहे, आपण काकांकडनं जाणून घेऊया. काका, तुम्ही शेती किती वर्षापासून करता हो?
आमच्या वाडवडिलापासून करतो.
अच्छा.
कारण शेती नाही केली तर पोट भरू नाही शकत.
बरोबर आहे.
कारण त्याचा काहीच गोष्टीचं निर्माण नाही. हा गव्हर्नमेंट पैसे किती देणार आहे राशन? स्वतः कष्ट नाही केलेत तर फल भेट नाही.
बरोबर आहे. आणि शेती वाडवडिलांचे, तुमचे वाडवडील पूर्ण पूर्वीचे शेती करीत आलेत काय?
हा.
हां, बरोबर आहे. नंतर तुम्ही शेतीमध्ये पडलात.
हा. आणि शेवटी आता काय, नांगर नाही, डोंगर नाही, आता शेवटी आपल्याला मेहनत नाही केली शेताची तर काय फल भेटत नाही.
हां, तर तुम्ही किती वर्षापासून शेती करता? साधारण वर्ष किती वर्षापासून?
जवळजवळ आई वडील होते तिथून
शेतीमध्ये तुम्ही
शेतीमध्ये आई वडील खलास झाल्याच्या नंतर आम्हाला अक्कल आली की आपली शेती राबावी आणि त्याच्यावर आपण पोट भरावा.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. Thank you.
हा.
काका, थोडक्यात आम्हाला शेतीची माहिती दिली तर धन्यवाद, आभार घेतो.
हा.